दुसरीकडे सर, महत्वाचा प्रश्न होता तो म्हणजे पावसाळा सुरू झालेला आहे आणि कोल्हापूरच्या अलमट्टी धरणाचा विषय हा देखील तितकाच महत्वाचा आहे. एका आठवड्यापूर्वीच आपण आश्वासन दिलं होतं की त्या संदर्भात सर्वपक्षीय बैठक घेतली जाईल, ती नेमकी कधी होणार आहे आणि त्या संदर्भात राज्य सरकारकडनं काय उपाययोजना केली जाऊ शकते, कारण कोल्हापूरमधील सांगली आणि कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यांना त्याचा फटका बसू शकतो. लोकां मोठ्या याने आपल्याकडे पाहत आहेत.
नाही, अलमट्टी संदर्भातली याच्यापूर्वीची बैठक झाली, त्या बैठकीनंतर परवा दिवशीच कोल्हापूरमध्ये सुद्धा एक बैठक झाली की ज्याच्यामध्ये आमच्या अधिकारी आणि कृती समितीचे किंवा सर्वपक्षीय प्रमुख पदाधिकारी की ज्यांना अलमट्टीच्या संदर्भातले अधिकाधिक चांगल्या पद्धतीने त्यांच्या सूचना घेऊन याबद्दल ज्या काही योग्य अशा पद्धतीची आम्हाला काम करायला पाहिजे त्याच्याबद्दलची बैठक सुद्धा पार पडली. राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटकडे सुद्धा अजून आम्ही पाठपुरावा करतोय. एका बाजूला सुप्रीम कोर्टात, दुसऱ्या बाजूला राज्य शासनाच्या वतीनं ज्या ठिकाणी आपल्याला ऑब्जेक्शन्स घ्यायला पाहिजेत ते आपण घेतोय. कोणत्याही परिस्थितीमध्ये महापुराचा फटका कोल्हापूर आणि सांगलीतल्या दोन्ही जिल्ह्यातल्या त्या सगळ्या गावांना होऊ नये यासाठी सगळ्या उपाययोजना राज्य शासनाच्या वतीनं आपण अतिशय तत्परतेनं करतोय.
सर, पण दरवर्षी ज्या पद्धतीचे अनुभव बघायला मिळतात, सांगली कोल्हापूरमध्ये फ्लड परिस्थिती बघायला मिळते आणि अशा सिच्युएशनमध्ये NDRF, SDRFला काही सूचना दिल्या आहेत का? आधीच तत्पर राहण्यासंदर्भात काही उपाययोजना करण्यात येणार आहे का?
तर NDRFला आणि SDRFला नेहमीच सूचना दिल्या जातात. आता सुद्धा राज्य आपत्तीची आपली बैठक होती, ती बैठक पार पाडूनच मी इथं आलेलो आहे. त्यामुळे इथं ह्या सगळ्या सूचना अतिशय तत्परतेनं देऊन आता पाऊस सुरू होतोय म्हटल्यानंतर सातत्यानं याबाबत ज्या काय सूचना द्यायला पाहिजे त्या सूचना राज्य शासनाच्या वतीनं केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे सुरू आहेत.
पण या बैठकीमध्ये जसं आपण म्हणालात बैठक आता झालेली आहे, या बैठकीमध्ये काही विशेष पॉकेट्स आहेत किंवा ज्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात पाणी भरलं जातं आणि नुकसान मोठ्या प्रमाणात होतं, तर अशा ठिकाणी विशेष लक्ष देण्यासंदर्भात काय नेमकी चर्चा झाली किंवा कुठले असे मुद्दे पॉइंट्स आहेत?
नाही, आजच्या बैठकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या चर्चा झाल्या. विशेषतः त्या संपूर्ण अशा पद्धतीचा प्रकार उद्भवल्यानंतर, म्हणजे पूर आल्यानंतर, महापूर आल्यानंतर ज्या पद्धतीची धावपळ आणि गोंधळ उडतो त्या सगळ्यासाठी एका बाजूला NDRF असेल, SDRF असेल, स्टेट गव्हर्नमेंटच्या इतर सगळ्या एजन्सीज असतील, प्रत्येकानं कशा पद्धतीनं काम करावं, पूरग्रस्त एकूण भागामध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या साधनसूचिता, विशेषतः तिथं आरोग्य विभागाचे टेंट्स असतील, अगदी इमर्जन्सीमध्ये त्या लोकांना जे काय आपण उपलब्ध करायला पाहिजे ते सगळे औषध पुरवठा असेल, विशेषतः त्यांच्या राहण्यासाठी जे शेल्टर्स असतील आणि त्याच्यापैकी बरोबरीनं जे काय सगळ्या बोट असतील, या सगळ्या गोष्टींची आवश्यक ती खरेदी, आवश्यक असणाऱ्या सगळ्या यंत्रणा उपलब्ध करून देण्याबद्दल सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सूचना दिल्या आहेत. कोणत्याही अशा पुराच्या, महापुराच्या परिस्थितीमध्ये आपत्ती विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे त्याच्याबद्दलचे निर्देश सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आजच्या बैठकीमध्ये दिलेले आहेत.
Thank you sir.